गेल्या काही महिन्यांपासून शिरपूर टोल व धुळे जिल्ह्यातील अनधिकृत टोल वसुली चर्चेत आहे. शिरपूर शहरातील तरुणांची संघटना असलेली शिरपूर फर्स्ट सातत्यानं अनधिकृत वसुली विरोधात आंदोलन करत आहे. शिरपूर टोल हा स्थानिकांना माफ व्हावा व अनधिकृत सोनगीर टोल बंद व्हावा यासाठी आंदोलन सुरू आहे. दोन टोलमधील अंतर हे किमान 60 किलोमीटर असलं पाहिजे, असं विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत केलं होतं. मात्र प्रत्यक्षात धुळे जिल्ह्यात मुंबई आग्रा महामार्गावर 60 किलोमीटरमध्ये तीन टोल आहेत. यावर अनेक वेळा आंदोलन होऊनही अजून तोडगा निघत नाही. शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांची व वाहनधारकां जनतेचं काय म्हणणं आहे, बघूयात.
शिरपूर ते धुळे 50 किलोमीटरसाठी महामार्गावरती दोन दोन टोल बसवले गेलेले आहेत. शिरपूर सोनगीरचा टोल बसवला गेलेला आहे. वाहनधारकांना 50 किलोमीटरसाठी 210 रुपये इथं मोजावे लागतात. शिरपूर फर्स्ट गेल्या 8 महिन्यांपासून शासनाच्या दरबारापासून तर टोलच्या दारापर्यंत न्यायाची अपेक्षा घेऊन आंदोलन करते आहे की शिरपूर टोलवर स्थानिकांना टोल माफी मिळावी आणि अनधिकृत सोनगीरचा टोल हा बंद व्हावा, तरी शिरपूरचा टोल तरी स्थानिकांना माफ व्हावा, अशी जी इतर ठिकाणी जी न्याय व्यवस्था आहे, इतर ठिकाणी जे नियम आहेत तो शिरपूर टोलवर लागू व्हावा, यासाठी आम्ही गेल्या 8 महिन्यांपासून आंदोलन करतोय. पण तरी सुद्धा हे प्रशासन, टोल प्रशासन, NHAI प्रशासन या जनतेच्या मागणीकडे लक्षही देत नाही आणि वाहनधारकांच्या उरावरती बसवला गेलेला हा टोल नाका शिरपूरकरांचं खच्चीकरण करतोय. या टोल नाक्याला 12 वर्षे इथं बसून झालेले आहेत. लागत रक्कमपेक्षा 1200 कोटी रुपयांचा नफा या टोलच्या कंपनीला झालेला आहे. तरी सुद्धा शिरपूर पासून 3 किलोमीटरवर असलेला हा शिरपूरचा टोल नाका शिरपूरकरांना माफही होत नाही. तरी देखील इथले अधिकारी आणि इथले सगळे प्रशासकीय अधिकारी काय यावर बोलत नाही? जनतेला याचं उत्तर हवं आहे. अनेक दिवसांपासून आम्ही आंदोलन करतोय. शासनाच्या दारापासून आम्ही गेलो, प्रांतांच्या दारापर्यंत गेलो, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आम्ही निवेदन केले, पण अजून सुद्धा टोलच्या बाबतीत निर्णय होत नाही आणि जनतेची फक्त दिशाभूल करून या टोलच्या माध्यमातून स्थानिक शिरपूरकरच्या जनतेला लुटण्याचं काम करण्यात येत आहे.